पांडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आत्ता शेवटच्या टप्प्यात आहे. आज प्रचार यंत्रणा पूर्णतः बंद होणार आहे. उद्या मतदान आहे, परवाच्या दिवशी निकाल पण आहे. काय सांगणार, कशा पद्धतीने ही निवडणूक सुरू आहे आता?
चेतनजी, सर्वप्रथमचे आभार की आपण या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. निवडणूक अत्यंत आता टोकाच्या शेगेला पोचलेली आहे. मतदारांमध्ये देखील त्या पद्धतीचा उत्साह आहे, कार्यकर्ते देखील त्याबद्दल उत्साह आहे. मी जुन्नरच्या सर्व जनतेला असं आवाहन करतो की सर्व मतदारांनी आपलं मतदानरूपी जे कर्तव्य आहे ते उद्या मतदान पेटीपाशी जाऊन ते आपलं कर्तव्य बजवावं, जेणेकरून उत्तम उत्तम असलेले उमेदवार जे भव्य येणारे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहे, जुन्नर शहराच्या सेवेसाठी चांगल्या पद्धतीने तयार होतील. आपलं एक मत हे नेहमी इतिहास घडवू शकतं आणि ते मत आपल्याला महत्त्व खूप मोठं आहे. तर नागरिकांनी मी असं आवाहन आपल्या माध्यमातून नक्कीच केलं की मतदानाचा आपला हक्क नक्की बजवा, कुठेही सुट्टी म्हणून तो दिवस साजरा करू नका. धन्यवाद.
पांडे साहेब, मागील काळात आपण नगराध्यक्ष होते, शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढले होते. यावेळेस आपण अपक्ष फॉर्म भरलेला आहे. काय कारण असावं याच्या मागचं?
चेतनजीच्या मागचं कारण असं आहे, याच्या मागचे कारण एक नाही बरीच आहेत की 2016 जेव्हा मी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडून जेव्हा आलो त्या 2016च्या निवडणुकीमध्ये आमचा सरांचा कार्यकाळ आमचा 2022पर्यंत त्या ठिकाणी सगळा सुरू होता. पण नगरपालिकेच्या इतिहासामध्ये पूर्ण वेळ नगराध्यक्ष म्हणून कार्यकाळ पूर्ण करणारा माणूस म्हणून फक्त मी आहे असं मी समजतो की म्हणून आपण बघितलं पण असेल. गेल्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा मी काम केलेलं आहे तर मी स्वतः व्यक्तिशः किंवा त्यावेळेच्या असलेल्या बॉडीच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून जी कामं पुढे गेली तर मी पूर्णपणे आमचा अहवालच मी त्या ठिकाणी तयार केलेला होता कामांचा, आणि तो कामांचा अहवाल मी त्या ठिकाणी लोकांपुढे गेल्या लेखाजोखा संपूर्ण शहरामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता हे होत असताना कामांच्या मध्ये सांगायचं झालं तर त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, माहिती धरणातलं असलेला माझं स्वप्न होतं जुन्नर शहरवासियांचं की आपल्या धरणात पाण्याची पाईपलाईन आली पाहिजे असं असेल, तुमच्या स्वच्छतेसंदर्भातले पुरस्कार असतील, वेगवेगळ्या जुन्नर शहरातली इमारती नूतनीकरण असेल, शौचालय असतील, आरोग्य विभागातलं असलेले आमूलाग्र बदल असतील, घाट व्यवस्था असेल, पाणवठे असतील, स्मशानभूमी असतील, सर्व धर्मांच्या असतील, धार्मिक स्थळं असतील, असे अनेक अनेक उपक्रम मी गेल्या पंचवार्षिकमध्ये राबवले. प्रत्येक जुन्नर शहरातला घटक जो आहे, मग तो लहान मोठा ज्येष्ठ माता भगिनी ह्या सगळ्यांना आम्ही प्रामाणिकपणे न्याय द्यायचा आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि जी जबाबदारी आपल्याला शहराने दिलेली होती ती जबाबदारी आपण पार पाडण्याच्या ठिकाणी प्रयत्न केला. मी अत्यंत जबाबदारीने आपल्यासमोर मीडियासमोर सांगतो की कुणी जर असं कुणी म्हणत असेल की छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं काम आम्ही केलं, मँग्रोव्ह धरणाचं काम आम्ही केलं. तर मी आपल्याला तारीख, वार, वेळ, असलेलं ऑफिस, असलेली प्रक्रिया याच्या सगळ्यासहित हे सगळं गोष्टी सांगतो. आणि मी तुम्हाला अत्यंत जबाबदारी सांगतो, काही मंडळी ही नावं घ्यायला सुद्धा घाबरतात की बाबा हे नगराध्यक्ष असताना काम कुणी केलेलं आहे, काय काय केलं आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, राजकीय माझ्या मतभेद किती असू द्या, परंतु हे काम कुणी केलं तर 2016 ते 21ची जी आमची बॉडी होती त्यामध्ये मी स्वतः असेल, त्यावेळेस माझ्यावर उपनगराध्यक्ष म्हणून दीपेश परदेशीने काम केलं, अलकाताई फुलपगारांनी काम केलं, समीर भक्तांनी गटनेता म्हणून त्या ठिकाणी काम केलं, भाऊकुमारांनी त्या ठिकाणी काम केलं, फिरोज पठाणनी काम केलं, जमीर गांधींनी काम केलं. आमच्या त्या ठिकाणी महिला भगिनी होत्या, त्याच्यामध्ये याच्यामध्ये म्हस्के होत्या, अंकिता होती, गुंजाळ होत्या, बनकर होत्या, अविन होता, तुमचा आमचा अक्षय होता, असे बरेच जण होते, हजारताई होत्या, समीना भाभी होत्या, सना होत्या त्या वेळेला मनसुरी काम करणाऱ्या. ही सगळ्यांची नाव आम्ही का घेतो? सनंदकुमार तांबोळे आमचे होते, मलठणकर होते.
तुम्ही जमीर कागदींचंच नाव टाळताय.
नाही, जमीर नाव घेतलं ना तुम्ही, जमीर काकांचं नाव. मी सदस्य त्या ठिकाणी आमच्या सभागृहातले 100% त्यावेळेला होतेच ना, मलठणकर होते, सुनील भाऊ ढोबळे होते त्या ठिकाणी होते, असे सगळ्या मंडळींच्या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे. आणि ठीक आहे, टीमचा प्रमुख मी होतो म्हणून मला त्या प्रत्येक ठिकाणी पुढं धावपळ करणं, बाकीच्या गोष्टी करणं, ह्या गोष्टी मी प्रकर्षाने केल्या आणि त्या गोष्टीचा आज फलित म्हणून तुम्हाला धरणाचं काम 70% ठिकाणी पूर्ण झालेलं दिसते. हा विषय जो असतो हा श्रेयवादाचा काही नसतो आणि ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून ठिकाणी काम करतो आपल्या शहराच्या प्रती आपली जबाबदारी असते. परंतु नंतरच्या काळामध्ये असा काही प्रकार झाले, म्हणजे हे झालं सामायिक क्षेत्राबद्दलचं काम नगरपालिकेचं असलेलं, परंतु महाराष्ट्रामधली जी काही राजकीय परिस्थिती घडामोडी झाल्या, मग त्यामध्ये शिवसेना 2 झाल्या, एक ठाकरेंची झाली, एक शिंदेची झाली, राष्ट्रवादी 2 झाली, एक पवारांची झाली, एक शरद पवारांची, अजित पवारांची आणि शरद पवारांची अशी झाली. ही स्थित्यंतर होत असताना, राजकीय घडामोडी होत असताना तुम्ही आत्ता बघितलं असेल तर नगरपालिकेच्या आत्ता 1 ते 10 नगरसेवक या ठिकाणी जे प्रभागात निवडून दिलेले आहे, लोकांनी पक्षांनी त्यांना उमेदवार दिलेले आहेत. याच्यातले जे उमेदवार आहेत 99% कंडिशनला त्यांचे फर्स्ट नंबर आता इलेक्शन ते लढतात त्या गोष्टीमधनं. आणि विशेषतः एक गोष्ट मी आता जबाबदारीने सांगतो की ही स्थित्यंतर जेव्हा महाराष्ट्रामध्ये होती किंबहुना ती तालुक्यामध्ये होती, काही खासदारकीच्या वेळेला थोडी आपल्यापेक्षा लांब होती, पण तू नगरपालिकेच्या माध्यमातून ती आपल्या दारापर्यंत किंवा आपल्या शहरापर्यंत आलेली होती. मग हे प्रत्येक असलेला मतदार, प्रत्येक असलेला कार्यकर्ता, याची असली विचारसरणी, ह्या सगळ्याचा कुठं ना कुठंतरी ताळमेळ बसला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय होतं की आपण ज्या प्लॅटफॉर्मवर आपलं काम करायचं म्हणतो, किंबहुना आम्ही जे सगळे मंडळी या ठिकाणी करता काम करत होतो, सगळ्यांचे राजकीय ट्रॅक या ठिकाणी आमचे वेगवेगळे झाले होते. काही काही ठिकाणी राजकीय ट्रॅक म्हणजे कोणी उद्धव ठाकरेंची भूमिका घेतली, कोणी शिंदे सेनेची घेतली, कोणी शरद पवारांची घेतली, कोणी अजितदादांची घेतली. त्या माध्यमातून काम करत असताना मला एक गोष्ट ठिकाणी आणि आवर्जून सांगायची आहे, काही काही मंडळींनी मैत्रीपूर्ण लढत हा एक नवीन शब्द काढलेला आहे. तो मैत्रीपूर्ण लढत कशाला म्हणतात आणि कशाला म्हणजे आम्हाला डोकं चालत नाही, म्हणजे माझ्यासारख्या माणसाला तरी, कारण का एकमेकांच्या विरुद्ध तुम्ही लढा आणि कोणत्या ठिकाणी तिसरा निवडून द्या, ही जर भूमिका अशी कुठल्या पक्षांच्या किंवा अन्य कुठल्या गोष्टींच्या असतील आणि त्या माध्यमातून त्या नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये त्याला कुठलं ऐन उमेदीच्या याच्यामध्ये जर त्याचा कुठं राजकीय काही जर पडझड झाली तर त्या कार्यकर्त्यांनी दाद मागायची कोण कुठं. आज तो वेळ खर्च करतो, पैसा खर्च करतो, मानसिक त्याचे खराब होते, कुटुंब हे कामाला लागतात आणि हे एक आपली आपली प्रत्येकाची इच्छा असते प्रत्येक गोष्टी काम करत असताना.
तर मला असं म्हणायचं होतं की ही स्थित्यंतर होत असताना काही राजकीय मंडळींचे माझ्या असलेले मतभेद, मतभेद म्हणजे वैचारिक मतभेद, वैयक्तिक आयुष्यामधले आमचे कोणाचे मतभेद नाही किंवा कोणाच्या काही गोष्टी काय असं कारण नाही. हे मतभेद कुठेतरी एका व्यासपीठावरती आणणं आणि कुठेतरी आम्ही एका मिळून काम करणं, म्हणजे ज्या गोष्टीला मन साथ देत नाही त्या ठिकाणी डोकं साथ देत नाही, ज्या ठिकाणी डोकं साथ देत त्या ठिकाणी मन साथ देत नाही, अशा ज्या ठिकाणी फॅक्टर ज्या काम करतात त्यावेळेला आपण शहराच्या लेवलला काम केल्यानंतर एक असे पण एक तर काय झालं आहे महिला आरक्षणाच्या याच्यामुळे, म्हणजे एक तर वरती ओबीसी महिला आरक्षण आलं, खाली प्रभागामध्ये जवळपास 10-10 महिला म्हणजे 11 महिला येणार आहेत, त्यामुळे कुठेतरी एक इलेक्शनची जी आम्हाला एक आशा होती किंवा एक जी इच्छा होती ती कुठेतरी थोडीशी कमी लोप पावली. म्हणजे कुठलं नगराध्यक्ष पाहिजे, महानगरसेवक पाहिजे, आणि माझ्यासारखं असं नाही, अशा अनेक पुरुष मंडळींच्या कार्यकर्त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी आमची गोची होऊन गेली त्यावेळेला. मग हे जेव्हा होतं आहे अशा प्रकार त्यावेळेला ह्या राजकीय भूमिका मांडत असताना आपण जर शहरामध्ये लोक जर तुमच्याकडे बघून मतदान करतात, तुमच्याकडे बघून काम करतात, तर पक्षाची बंधनं किंवा पक्षाच्या काही गोष्टीच्या आपण आपल्या पायामध्ये घालून घेणं, मग आपण लोकांमध्ये जाऊ, लोकांमध्ये आजमावून बघू त्या गोष्टींना काय करायचं काय नाही, ते लोकं स्वीकारतील नाही तर ना करतील, एकच काहीतरी गोष्टीमधून होणार आहे. मग ते कोणीतरी आपल्याला तिकीट दिलं आहे नाही दिलं आहे, मग आपल्याला काहीतरी फार मोठा बाकीच्या गोष्टी होत आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 3 तारखेला चांगला वेळ त्या गोष्टी समोर येतील. त्याला काही काही गोष्टी झाल्यामुळे खूप काही चांगलं झालं आणि नाही झालं म्हणजे सगळं काही संपलं, असल्या कुठल्या गोष्टीमध्ये भूमिका कुठल्या गोष्टीचा होत नाही त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं. बरं, जी मंडळी आत्ता ज्या ज्या पक्षांचे तुम्ही चिन्ह घेतलेले आहे तुम्ही बघा, ऑब्झर्वेशन करा, मी सांगतो त्या गोष्टीचं, म्हणजे त्याच्या मंडळींचा आणि त्या पक्षांचा लांब लांबपर्यंत काही संबंध नव्हता. निवडणुकीच्या काळामध्ये अशा काही मंडळींच्या जवळ जाऊन एकदा हे नेते मंडळींचे असे विषय झाले, काही मंडळींचे यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांच्या माध्यमातून कान भरणी करून बाकीच्या गोष्टी करून कोणाचा तरी हेवेदावा कुठेतरी काढायचा, चार चांगल्या वेळी गोष्टी कुणाला चांगल्या काही लोकांबद्दलच्या सांगायच्या आणि मग आपण कोणाला तरी हाजी हाजी करायची, ते आपल्या रक्तमय नाही, तर आम्हाला कधी असं कधी जमू शकत नाही. म्हणून मी या ठिकाणी माध्यमातून मी फक्त आणि फक्त या ठिकाणी ह्या अपक्ष भरण्याचा फॉर्म भरायचा मी निर्णय घेतला त्यावेळेला. ह्याच्या मागच्या गोष्टी पार्श्वभूमी कुठलीच नाही गोष्टी म्हणजे काय करायचं काय नाही ते.
सध्या जुन्नर शहरातली जी निवडणूक चालू आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे की कशा पद्धतीने चालू आहे, कोणाचं पारडं जड कोणाचं हलकं, काय वाटतं? आपण नगराध्यक्ष होता म्हणून हे विचारण्याची गरज वाटते.
नाही, कुणाचं पारडं जड कुणाचं पारडं कमी हा येणारा का आपल्याला 3 तारखेला हा सगळा विषय समजेल. परंतु असं मी कुणा, कारण मी आता कुठले याच्या राजकीय व्यासपीठावर नसल्यामुळे मी कुणाला माझी टीका करायची इच्छा नाही आणि कुणाला चांगलं म्हणायची इच्छा नाही आणि किंवा वाईटही म्हणायची इच्छा नाही कुठल्या गोष्टींसाठी. परंतु ज्या ज्या मंडळींचे जिथे जिथे आम्हाला चांगले उमेदवार आहेत, मी त्या ठिकाणी तुम्हाला आवर्जून आपली बाईट द्यायचा, तुम्हाला मी कागद देईल की त्या ठिकाणच्या कागदामध्ये तुम्ही 1 ते 20 नको बघून घ्या त्या गोष्टीमधली. आणि जेव्हा 3 तारखेला निकाल लागेल त्यातल्यापैकी बऱ्यापैकी लोकांना व्यक्तिशः माझा काही जो काही आमचं सगळ्यांचा काही जो काही ठिकाणचा सपोर्ट असेल, ज्या चांगल्या भूमिका असेल, मग त्याची वेगवेगळ्या पक्षाची देखील असतील, ती त्या त्या ठिकाणची वेगवेगळी भूमिका असेल, ही मंडळी त्या ठिकाणी 99% निवडून येण्याची आमची मानसिकता आहे. ती कोण येतील काय येतील त्यांना 3 तारखेला कळलं काय करायचं काय नाही ते. परंतु अशा कुठल्या पक्षाच्या बाजूनी किंवा बाकीच्या गोष्टी बाजूनी अशा गोष्टी करणं किंवा ह्या गोष्टी करणं किंवा ते सांगणं त्यातल्या कंडिशनला मी तर तशा गोष्टी तुम्हाला त्या काही तसं सांगू शकत नाही. इलेक्शन प्रक्रिया जोरदार पद्धतीने सगळी सुरू आहे. व्यक्तिशः मला ह्या प्रभागामध्ये काही सामाजिक म्हणजे मी आत्ता अपक्ष जरी फॉर्म भरलेला असला तरी मला ह्या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पक्षाचा मला त्या ठिकाणी पाठिंबा राहिलेला आहे. माझ्या मिसेस म्हणजे वैष्णवी श्याम पांडे प्रभाग 6 निवडून लढत आहेत. माझे आणि अतुल बेनके यांचे असलेले काही वैयक्तिक संबंध, त्यांनी आमदार म्हणून केलेलं काम, मी नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम, आम्ही काही गोष्टी काम करत असताना त्या ठिकाणी बरोबर काम केलं आहे. त्यावेळेला त्यांनी ती भूमिका माझ्यापाशी मांडली, मी ती भूमिका स्वीकारली आणि त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पुढं आलो आणि त्या ठिकाणी मी काम करत आता नगरसेवकपदासाठी मी माझ्या मंडळीला या ठिकाणी आत्ता 6 उभं केलेलं आहे.
साहेब, आपण जेव्हा निवडून आले तो धनुष्यबाण चिन्हावर आले होते. आत्ता शरददादा सोनवणे आत्ता आमदार आहेत, मग तुम्ही शरददादा सोनवणेंचा पर्याय का नाही निवडला?
शरददादा सोनवणेंचा पर्याय जर तुम्ही निवडायचा असं म्हणता, पर्याय प्रश्न पर्याय निवडण्याचा किंवा नाकारण्याचा विषय नाही आहे. त्या गोष्टीमधला प्रश्न असा आहे की मुळामध्ये जेव्हा तुम्ही शरददादा सोनवणेंचा माझ्यापाशी नाव घ्या, मुळामध्ये शरददादा सोनवणे देखील आता अपक्ष म्हणून आमदार निवडून आले आणि आता नंतर ज्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, ते म्हणजे शिवसैनिकच होते. परंतु ज्यावेळेस त्यांच्या वाटाघाटीमध्ये ह्या महायुतीच्या वाटाघाटीमध्ये अतुल शेठ बेनके यांना तिकीट गेलं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी ओळखलं, त्यांना त्याचा मैत्रीपूर्वक लढत हा शब्द तिथे नाही लावला. त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या त्या ठिकाणी भूमिका आपल्या जाहीर केल्या, लोकांमध्ये गेले, लोकांमध्ये सिद्ध झाले, लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि त्याच शिवसेनेने त्यांच्या मोठ्या प्रमाणात स्वागत करून त्यांच्याकडे शिवसेनेसाठी सूत्र दिली. सूत्र दिल्यानंतरच्या काळामध्ये आत्ता मी जे काही ऑब्झर्वेशन केलं किंवा जे काही बघायला मिळालं की ज्या ज्या पद्धतीने शरद ज्या ज्या काही मंडळींनी त्या ठिकाणी प्रवेश केले गेले होते, जे मूळचे शिवसैनिक होते, ह्या मंडळींचं आत्ताचं असलेलं सगळं राजकीय स्थान हे या ठिकाणी सगळं त्यांच्या असलेल्या तिथल्या काय राजकीय परिस्थिती असेल ते मला माहिती नाही, पण त्या आजच्या मितीला कुठेतरी संपुष्टात आलेलं आहे तिथलं की ज्यांनी पूर्वी आता मूळचे जे आम्ही काही मंडळींनी गेलं 10-15 वर्षापासून जे सगळे मंडळी मी 10-15 वर्षांपासून आहे, माझ्या मागची अनेक मंडळी या ठिकाणची आहे ते काम करणारी, ती आता ज्या ठिकाणी त्या शिवसेनेमुक्त त्या ठिकाणी कोणीच काम करत नाही त्याच्यातनं. मग ते शरदामुळं करत कोण नसतील, कोणाच्या कोणाच्या व्यक्तींचे हेवेदावे असतील, हा त्याचा प्रत्येकाचा विषय त्या गोष्टीला काय करायचं काय कुठल्या गोष्टींचा.
खूप अटीतटीच्या लढती चालू आहेत आत्ता इथं. काय वाटतंय की आता हे जे निवडणूकचं आज आहे ते शांततेत पार पडेल?
नक्कीच शांतता, आपलं जुन्नर शहर शांतप्रिय शहर आहे. इलेक्शन किंवा राजकारण हे आपण एका ठराविक उंचीपर्यंत किंवा ठराविक लेवलपर्यंत ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण कार्यकर्त्यांमध्ये हेवेदावे करणं, गटतट करणं, त्यांना काहीतरी नको ते प्रकार घडणं आज जुन्नर शहरामध्ये या पूर्वाकडे काही झालं देखील नाही आणि इथून पुढे देखील होणार नाही. प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पक्षाची एक संयमी भूमिका त्या ठिकाणी मांडत असतो. उद्या 5 वाजता ते 5:30 वाजता इलेक्शन संपलं की जो तो प्रत्येकाच्या प्रत्येक निकाल जरी काय झाला तरी प्रत्येकापासून सगळे आपण वेगळ्या वेगळ्या फिरण्याचे मित्र असतात आणि तेच आपण जपले गेलं पाहिजे प्रत्येक गोष्टीमधनं त्यांचं काय करायचं ते.
जनता न्यूजच्या प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
मी आपल्या माध्यमातून जनतेच्या प्रेक्षकांना एकच आवाहन करतो की उद्याचं आपलं असं राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ते आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने बजवा. आपलं शहर हे ऐतिहासिक शहर आहे, जुन्नर शहर आपलं मोठ्या प्रमाणामधलं शहर आहे. ह्या शहराची आपली ओळख त्या ठिकाणी आपली कायम राहिली गेली पाहिजे. शहरामध्ये काम करत असताना आम्ही सगळ्या मंडळींनी जी जी काही कामं केली होती, शहर 175 वर्षापूर्वी जी आपली नगरपालिका आहे, आता नगरपालिकेचं मला 5-6 वर्ष मी नगराध्यक्ष म्हणून काम केलं, हे मी सौभाग्य समजतो आणि त्या ही जबाबदारी मी आपल्या पुढं 100% मांडण्याचा या पूर्वकाळात देखील प्रयत्न केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून मी मीडियासमोर येत पण देखील नव्हतं. त्याचं कारण असे की राजकीय घडामोडीमध्ये काम करत असताना ज्या काही मंडळींनी मला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसून येण्याचा काही प्रयत्न केला की ज्यांनी माझ्या ठिकाणी खारीचा वाटा प्रत्येक उचलला, ती काही एक मंडळी आज रिंगणामध्ये आहेत, म्हणजे उमेदवार म्हणून. ती काही लोक वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या व्यासपीठावरती आहेत. तर माझं एक नैतिक कर्तव्य असं सुद्धा आहे की त्या मंडळींना आपण कुठं ना कुठे ते आपल्या माध्यमातून आपण त्यांच्या नाही बाजूने जरी राहिलो तर किमान विरोधात तरी नको जायला किंवा बाकीच्या गोष्टी नको काय राहायला. आणि त्यांची आपल्याला खाजगीमध्ये ज्या आपल्याला अपेक्षा असतात, खाजगीमध्ये गोष्टी बोलून दाखवतात आणि त्यांच्या अशा बाबी असतात की त्या आपल्या पुढे मांडण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आणि मग त्या भूमिका आपण मांडत असताना शेवटी इथं मैत्री, प्रेम, संबंध जपले गेले पाहिजेत. राजकारणापायी खूप काही गोष्टी लोकं गमवतात, खूप काही गोष्टी कमवतात, अनेक गोष्टी त्या ठिकाणी होतात, परंतु आपल्या शहरातली असलेली ऐक्याची भावना, धार्मिक भावना या सगळ्या गोष्टी जोपासल्या गेल्या पाहिजेत आणि एक चांगली पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांपुढे गोष्टी गेल्या पाहिजेत आणि आपण सजग नागरिक म्हणून आपण या शहराचं एक प्रामाणिकपणे आपण सेवा केली गेली पाहिजे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.